नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण पंचवार्षिक योजनांमधला हा तिसरा पाठ बघणार आहोत. यापूर्वी आपण कालावधींवर काय प्रश्न विचारलेले आहेत, नंतर अध्यक्ष, नियोजन आयोगाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्यावर काय प्रश्न आलेले आहेत यावर दोन व्हिडिओ बघितलेले आहेत. आणि सोबतच आपण कालावधी कशा पद्धतीने पाठ करायचा आणि अध्यक्ष पण कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या वेळेस म्हणजे प्लॅनिंग कमिशनचे अध्यक्ष कोण होते हे पण आपण ऑलरेडी दोन व्हिडिओजमध्ये पाठ केलेला आहे. आज आपण प्रतिमान या टॉपिकवर काय प्रश्न आलेले आहेत ते बघणार आहोत. ठीक आहे, आणि प्रतिमान कोणत्या याचं कोणतं प्रतिमान आहे ते पण बघणार आहोत. प्लस त्या प्रतिमानाचा उद्देश काय होता, म्हणजे काय आहे हेरॉल्ड डोमर प्रतिमान काय आहे, महालनोबिस प्रतिमान काय आहे, ॲलन मान व रुद्र अशोक रुद्र प्रतिमान काय आहे, हे आपण सगळं बघणार आहोत. ठीक आहे, हे इन डिटेल बघण्याचं कारण असं, थोडक्यात बघून आपण सोडून देऊ शकतो, पण ॲनालिटिकल जर क्वेश्चन आला तर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी माहिती पाहिजे. ठीक आहे, तर मग पंचवार्षिक योजना त्यांचे जे प्रतिमान आहे त्याच्यावर आत्तापर्यंत कम्बाईन पूर्व परीक्षेला आयोगाने 3 प्रश्न विचारलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओसाठी मी सोर्स काय काय वापरते आहे, तर आदरणीय डॉक्टर किरण देसले सरांचं इकॉनॉमिक्सचं पुस्तक, नंतर आदरणीय रंजन कोळंबे सरांचं पुस्तक, नंतर ज्ञानदीप अकॅडमीचं पुस्तक, ठीक आहे, आणि आदरणीय प्रवीण चोरमले सरांचं पुस्तक, असे मी 4 सोर्स वापरलेले आहेत आणि त्याच्यातून ही सगळी माहिती मी कलेक्ट केलेली आहे आणि त्याच्यातूनच मी तुम्हाला शिकवणार आहे. ठीक आहे, तर पंचवार्षिक योजना आणि त्यांचे प्रतिमान. आता जसं मी पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कालावधी पाठ करण्यासाठी कशा पद्धतीने तो कालावधी डिव्हाइड करा हे शिकवलं होतं, त्याच पद्धतीने प्रतिमान पाठ करताना कोणत्या ग्रुपमध्ये ते पाठ करायचे हे तुम्ही बघून घ्या. हे जे नोट्स दिसत आहेत बघा, हे कोणत्या ग्रुपमध्ये पाठ करायचं ते नीट बघा. पहिला एक ग्रुप राहील, नंतर 2 3, नंतर 4 5 6 7 8 9 10 11 12. ठीक आहे, अशा पद्धतीने ग्रुपमध्ये पाठ करायचं. म्हणजे पहिली सेपरेट पाठ करायची, मग नंतर 2 3 दुसरी आणि तिसरी एकत्र, मग 4 5 6 एकत्र, मग 7 आणि 8 वेगवेगळ्या, 9 10 11 12. पुन्हा बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. ठीक आहे, मी ज्या पद्धतीने बोलली आहे, मी गॅप घेतलेला आहे बोलताना, तर हाच सिक्वेन्स आपल्याला फॉलो करायचा आहे. तो कशासाठी तुम्हाला कळेल. तर बघा, पहिली पंचवार्षिक योजना जी होती ती होती हेरॉल्ड डोमर. प्रतिमान काय होतं? हेरॉल्ड डोमर. ठीक आहे, आधी आपण पाठ करू मग मी बाकीचं सांगेन. हेरॉल्ड डोमर हे प्रतिमान होतं. दुसरं आणि तिसरीचं होतं महालनोबिस. 4, 5 आणि 6चं होतं ॲलन मान व अशोक रुद्र. हे जे ॲरो निघालेले आहेत ना रेडमधले, हे ते मी नंतर एक्सप्लेन करेल, पण मी हा महिरपी कंस दाखवला आहे. हां, त्याचा अर्थ काय, 2 आणि 3साठी दोघांसाठी महालनोबिस प्रतिमान होतं. 4, 5 आणि 6साठी ॲलन मान व अशोक रुद्र प्रतिमान होतं. ठीक आहे. 7साठी होतं ब्रह्मानंद <coughs> व वकील प्रतिमान, ब्रह्मानंद व वकील. नंतर 8साठी होतं राव मनमोहन प्रतिमान, 11साठी होतं पुरा प्रतिमान. ठीक आहे. तर आता बघा, माझ्या नोट्स जेव्हा मी क्लास केला होता तेव्हा आम्हाला इथे 9, 10, 11, 12ला गांधीवादी प्रतिमान असं लिहून दिलं होतं. ठीक आहे. इथे यांना तुम्ही फक्त लक्षात ठेवा, मी इथे काय मेन्शन केलेलं नाही आहे कारण पुस्तकात मला त्याचा सोर्स सापडला नाही, पण माझ्या नोट्समध्ये मी लिहून ठेवलेलं आहे 9, 10, 11, 12 गांधीवादी. ठीक आहे. पण तुम्ही फक्त लक्षात ठेवा, मी इथे मेन्शन केलेलं नाही आहे. तर बघा आता पाठ करू. पहिलं कसं पाठ करायचं, वेगळंच नाव आहे ना थोडंसं, हेरॉल्ड डोमर, हां म्हणजे वेगळं नाव आहे, त्यामुळे मग लक्षात काय ठेवणार, पहिलीचं काय आहे, वेगळं नाव आहे हेरॉल्ड डोमर. मग नंतर 2 आणि 3ला एकत्र पाठ करा, महालनोबिस, महालनोबिस, दुसरी आणि तिसरीचं महालनोबिस. 4, 5 आणि 6 ॲलन मान व अशोक रुद्र, ॲलन मान व अशोक रुद्र. ठीक आहे. सातवीचं लक्षात ठेवा, ब्रह्मानंद व वकील. आता मी तुम्हाला याच्यापूर्वी पण काही ट्रिक्समध्ये स्पिरिच्युअल जे नंबर्स असतात किंवा अँजल नंबर्स जे असतात त्याच्यानुसार ट्रिक देऊन शिकवलेलं आहे. I think मी मूलभूत कर्तव्य जे आहे त्याच्यात काहींना सांगितलेलं आहे की अशा पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवा. तर तसंच मी तुम्हाला सांगते आहे की 7 हा जो नंबर आहे, 7 हा अँजल नंबर आहे, हा असतो स्पिरिच्युअलिटीशी संबंधित. ठीक आहे. मग स्पिरिच्युअलिटी असते कशाशी, आपण ब्रह्मांडाशी, युनिवर्सशी ते कोरिलेट करू शकतो, म्हणून 7 हा युनिव्हर्सल, 7 हा नंबर काय आहे, स्पिरिच्युअल नंबर आहे. त्यामुळे काय झालं ते ब्रह्मांड, ब्रह्मांड युनिवर्स, त्याच्यावरून काय लक्षात ठेवणार, ब्रह्मानंद, त्याच्यावरून लक्षात ठेवणार ब्रह्मानंद व वकील. ठीक आहे. 8 नंबरचा आहे राव मनमोहन प्रतिमान. आता हे कसं लक्षात ठेवणार, आठवी जी पंचवार्षिक योजना होती ना, तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे ते पण, तेव्हा आपण काय LPG धोरण स्वीकारलं होतं. ठीक आहे. LPG धोरण स्वीकारलं होतं, त्यालाच आपण राव मनमोहन प्रतिमान पण म्हणतो. हां, म्हणजे PV Narasimha Rao हे पंतप्रधान होते आणि अर्थमंत्री होते मनमोहन सिंगजी. ठीक आहे. आणि मग त्यात ते दोघं होते, त्यामुळे मग त्याला काय म्हटलंय? राव मनमोहन प्रतिमान म्हटलंय. ठीक आहे. आणि 11 नंबरचं जे आहे ते पुरा प्रतिमान आहे. आता मी काय केलेलं आहे, हां, आता एक बघा, मी इथे ना कालावधी लिहिलेला नाही आहे. कालावधी मी मुद्दामून लिहिलेला नाही आहे. आपण ऑलरेडी तो पहिल्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित पाठ केलेला आहे, कालावधी कशा पद्धतीने पाठ करायचा ते ठीक आहे. आणि जेव्हा मी हा सिक्वेन्स तुम्हाला पाठ करायला लावला आहे तेव्हा मी मध्ये जे गॅप्स झालेले पंचवार्षिक योजनांमध्ये मध्ये जे खंड पडलेले ते याच्यात कव्हर केलेले नाही आहे, ते मी सेपरेट कव्हर करते, खाली लिहिलेले आहेत मी बघा. पण आधी तुम्ही काय कराल, सलग पंचवार्षिक योजना या पद्धतीने पाठ करणार. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. ठीक आहे. पुन्हा याच्यासाठी मी ट्रिक्स जास्त सांगितलेल्या नाही आहेत. का नाही सांगितल्या आहेत, काही गरज पण नाही वाटत, कारण आपण जेव्हा स्टेप बाय स्टेप सगळ्या लक्षात ठेवायचा प्रयत्न करतो, म्हणजे बघा 11 थोडी वेगळी आहे ज्याला पुरा प्रतिमान आहे, हां, ते पाठ होऊन जाईल. आठव्याचं मी तुम्हाला सांगितलं राव मनमोहन प्रतिमान, सातव्याचं सांगितलं ब्रह्मानंद व वकील, हे लक्षात राहतं. पहिल्याचं काय सांगितलं, हेरॉल्ड डोमर, थोडं वेगळं नाव आहे, पहिल्याला ते लक्षात ठेवायचं. दुसरं आणि तिसरं आहे महालनोबिस, आणि 4 5 6 लक्षात राहून जातं ॲलन मान व अशोक रुद्र. ठीक आहे, अशा पद्धतीने लक्षात ठेवा. आता आपण बघूया अजून थोडं इन डिटेल, हां, आणि मग आपण प्रश्नांकडे वळू. मग मी अजून इन डिटेल तुम्हाला सगळ्या प्रतिमानं शिकवणार आहे. बघा, हेरॉल्ड डोमर प्रतिमानालाच काय म्हणता, बिग पुश सिद्धांतावर आधारित ते प्रतिमान आहे. बिग पुश सिद्धांतावर, बिग पुश सिद्धांतावर आधारित आहे असं का म्हणता, जेव्हा आपण ते थोडं इन डिटेल बघू तेव्हा तुम्हाला ते कळेल. नंतर महालनोबिस प्रतिमानाला नव मार्क्सवादी प्रतिमान असंही म्हणतात, हे पण नीट लक्षात ठेवा. महालनोबिस प्रतिमानाला नव मार्क्सवादी प्रतिमान असंही म्हणतात. पुढे बघा, दुसऱ्या आणि तिसऱ्याला महालनोबिस प्रतिमान आहे, बरोबर. मग तिसऱ्याला जे आहे ना तो आराखडा कोणी तयार केलेला, सुखमय चक्रवर्ती यांनी, म्हणून एस चक्रवर्ती आराखडा त्याला आपण म्हणायचं. म्हणजे कळलं ना, पहिल्याला हेरॉल्ड डोमर प्रतिमान, दुसऱ्या आणि तिसऱ्याला महालनोबिस प्रतिमान. पण तिसऱ्याला हा ॲरो आहे, त्याला काय आराखडा कोणता, एस चक्रवर्ती आराखडा. हां, त्या आराखड्याचं नाव काय होतं, the mathematical framework of third plan. कळालं तुम्हाला, the mathematical framework of third plan असं त्या आराखड्याचं नाव आहे. पुढे बघा, 4 5 आणि 6 काय सांगितलं मी तुम्हाला, ॲलन मान व अशोक रुद्र लक्षात ठेवा. त्यालाच काय म्हणता, ओपन कन्सिस्टन्सी मॉडेल, म्हणजे काय, खुले सातत्य प्रतिमान. ओपन कन्सिस्टन्सी मॉडेल, खुले सातत्य प्रतिमान, राहील लक्षात. आता त्याला ओपन कन्सिस्टन्सी प्रतिमान का म्हणतात किंवा ओपन कन्सिस्टन्सी मॉडेल का म्हणतात हे आपल्याला इन डिटेल बघायचं आहे.
आता जसं आपण तिसऱ्या योजनेला एस चक्रवर्ती आराखडा पाहिला, तसंच आपण चौथ्याला बघणार आहोत काय? धनंजयराव गाडगीळ आराखडा. हां, आणि धनंजयराव गाडगीळ कोण होते? तर उपाध्यक्ष होते प्लॅनिंग कमिशनचे त्या काळातले. ठीक आहे, धनंजयराव गाडगीळ आराखडा ते लक्षात ठेवा चौथ्या प्लॅनिंगला. नंतर पाचवं जे होतं पंचवार्षिक योजना, त्याला कोण होते? डी. डी. धर आराखडा, आणि ते होते उपाध्यक्ष त्यावेळेचे. त्यामुळे हे लक्षात ठेवा, धनंजयराव गाडगीळ चौथ्याच्या वेळेस आणि पाचवी पंचवार्षिक योजना डी. डी. धर आराखडा उपाध्यक्ष. राहील लक्षात. पुढे बघा, ब्रह्मानंद व वकील. हां, याला काय म्हणतात? मजुरी वस्तू प्रतिमान, वेज गुड्स मॉडेल. हां, आता याला मजुरी वस्तू प्रतिमान असं का म्हटलं जातं हे आपल्याला बघायचं आहे. ह्या गोष्टी माहिती का तुम्हाला? हे जे बिग पुश थिअरी किंवा बिग पुशपासून नंतर पुढे महालनोबिस प्रतिमान हे ना एकमेकांशी कोरिलेट होतात. तुम्हाला मी पहिल्यापासून शेवटपर्यंत जेव्हा सगळे प्रतिमानं सांगेल, तुम्हाला दाखवेल, तेव्हा तुम्हाला कळेल की हे कसे एकमेकांशी कोरिलेट होतात. म्हणून पहिल्यापासून शेवटपर्यंत आपल्याला प्रतिमानं बघायची आहेत. ठीक आहे, आता पुढे बघा, मजुरी वस्तू प्रतिमान कोणाला म्हणता? ब्रह्मानंद व वकील, वेज गुड्स मॉडेल. आठवं जे आहे पंचवार्षिक योजना, त्याला म्हणतात राव मनमोहन प्रतिमान, त्यालाच म्हणतात LPG म्हणजे लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन आणि ग्लोबलायझेशन. ठीक आहे, आणि त्यालाच काय म्हणता? जॉन डब्ल्यू मिलर प्रतिमान. लक्षात ठेवा, हे सगळे अल्टरनेट नावं तुम्हाला माहिती पाहिजे. आणि 11चं आहे पुरा प्रतिमान. ठीक आहे, एकदा मी पुन्हा रिपीट करते बघा. तिसऱ्याला आहे एस चक्रवर्ती आराखडा, त्याला काय म्हटलंय? The mathematical framework of third plan. चौथ्याला आहे धनंजयराव गाडगीळ आराखडा, पाचव्याला आहे डी. डी. धर आराखडा. ठीक आहे, मजुरी वस्तू प्रतिमान कोणत्या प्रतिमानाला म्हणतात? तर ब्रह्मानंद व वकील प्रतिमानाला. ठीक आहे, नंतर जॉन डब्ल्यू मिलर प्रतिमान कशाला म्हणतात? तर राव मनमोहन प्रतिमानाला. ठीक आहे, आता पुढे बघा, जे आपण मध्ये जे गॅप झाले होते पंचवार्षिक योजनांना ते आपण इथे फुलफिल केले नाही आहेत याच्यात, तर ते आपण सेपरेट बघणार आहोत. बघा, पहिला जो गॅप झालेला 1966 to 69, ज्या तीन वार्षिक योजना होता त्याला योजना सुट्टीचा कालखंड पण म्हणतात, त्याच्यात कोणतंही प्रतिमान नाही आहे. नंतर सरकती योजना जी 1978 to 1980 rolling plan जो होता त्याचं प्रतिमान प्रोफेसर लकडवाला. आणि ज्या दोन वार्षिक योजना होत्या 1990 to 1992 त्याला पण कोणतंही प्रतिमान नाही आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने हे तुमच्या लक्षात राहील असं मला वाटतं. आता आपण काय करूया, आपण प्रश्न काय आलेले आहेत ते जस्ट एकदा बघून घेऊ. ठीक आहे, बघा, बघा प्रश्न काय विचारलेला आहे. भांडवली वस्तू उद्योग आणि पायाभूत उद्योगांच्या विकासावर भर देणारी दुसरी योजना खालीलपैकी कोणत्या प्रतिमानावर आधारित होती? आता मला सांगा, ज्यांना प्रतिमान दुसऱ्याचं प्रतिमानाचं फक्त नाव माहिती असेल पण त्याच्यात नेमकं काय आहे त्या प्रतिमानाचा अर्थ माहिती नसेल त्यांना सुद्धा हा प्रश्न सुटणार आहे. ठीक आहे, तर बघा इथे ऑप्शन पण कसे दिलेले आहेत, आपल्याला बरोबर उत्तर सुटतं महालनोबिस प्रतिमान. म्हणजे हा प्रश्न कसा होता, अतिशय सोपा. बघा पुढे काय माहिती दिलेली आहे, 1-2 मिनिट. आता हे जे माहिती दिली आहे ही नीट बघा. महालनोबिस प्रतिमान, त्याला काय म्हटलं, या प्रतिमानाला नवमार्क्सवादी प्रतिमान म्हणूनही ओळखले जाते. ठीक आहे, पुढे बघा, जी.ए. फेल्डमन यांनी 1928 मध्ये रशियामध्ये तर PC Mahalanobis यांनी 1953 मध्ये भारतात या प्रतिमानाची स्वतंत्रपणे रचना केली. बघा, जी.ए. फेल्डमन यांनी 1928 मध्ये कुठे, रशियामध्ये, PC Mahalanobis यांनी 1953 मध्ये भारतात या प्रतिमानाची स्वतंत्रपणे रचना केली. म्हणून या प्रतिमानास फेल्डमन महालनोबिस प्रतिमान असंही म्हटलं जातं. उद्या विचारलं महालनोबिस प्रतिमानाला फेल्डमन महालनोबिस प्रतिमान असंही म्हटलं जातं, तर त्याचं उत्तर हो असेल. दुसऱ्या व तिसऱ्या योजनेत हे प्रतिमान वापरले गेले. यामध्ये प्रचंड प्रमाणात भांडवली गुंतवणूक करून घरगुती वापराच्या वस्तूंचे मोठ्या प्रमाणावर उत्पादन घेणे अपेक्षित आहे. काय म्हटलंय, प्रचंड प्रमाणात भांडवली गुंतवणूक करून घरगुती वापरांच्या वस्तूंचे मोठ्या प्रमाणात उत्पादन घेणे अपेक्षित आहे. पुढे बघा, जड उद्योगांच्या विकासाद्वारे देशातील इतर उद्योगांच्या वाढीला हातभार लावणे हा या प्रतिमानाचा मुख्य गाभा आहे. काय, जड उद्योगांच्या विकासाद्वारे देशातील इतर उद्योगांच्या वाढीला हातभार लावणे. हेरॉल्ड डोमर प्रतिमानानुसार भौतिक गुंतवणूक करण्याचे ठरविले, मात्र ही गुंतवणूक कुठे करायची हे उत्तर महालनोबिस प्रतिमानात मिळते. ठीक आहे, आपण वळूया पुढच्या प्रश्नाकडे. बघा पुढचा प्रश्न होता जोड्या लावाच्या स्वरूपात. पहिली योजनेचं होतं हेरॉल्ड डोमर प्रतिमान, ठीक आहे, सोपं आहे. दुसऱ्या योजनेचं होतं महालनोबिस प्रतिमान, आठवी योजनेचं उदारीकरण, खाजगीकरण, जागतिक प्रतिमान आणि 11व्याचं पुरा प्रतिमान. ठीक आहे, आणि आजच्या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न असेल बघा, महालनोबिस यांनी तयार केलेल्या व्यूहरचनेनुसार खालीलपैकी कोणत्या क्षेत्रावर भर देण्यात आला? तर बघा, मूलभूत उद्योग क्षेत्र, लघु व कुटीर उद्योग, आयात आणि प्रतिस्थापन उद्योग आणि सार्वजनिक क्षेत्र हे तर अजिबात नाही आहे. म्हणजे आता मला सांगा, महालनोबिस प्रतिमान जर आपण थोडं इन डिटेल वाचलं, भले समजो न समजो पण थोडं इन डिटेल वाचलं तर आपल्याला एवढं तर नक्कीच कळतं, मूलभूत उद्योगांवर भर, लघु व कुटीर उद्योगांचं काहीतरी, असं एवढं तर कळतं. पण आपल्याला समजा एवढं पण कळतं की सार्वजनिक क्षेत्र त्याच्यात नाहीच लिहिलेलं, म्हणून अ समजा गेलं तर इथला ऑप्शन जातो आणि इथला ऑप्शन जातो. ठीक आहे. नंतर आपल्याला हे पण कळतं आयात आणि प्रतिस्थापन उद्योग पण असं काही नाही आहे, हा इथला कचा ऑप्शन जातो. उत्तरापर्यंत आपण बरोबर पोहोचतो, ब आणि ड. हा पण आपण सोपाच प्रश्न म्हणूया. ठीक आहे, थोडा फक्त लॉजिक लावावं लागेल. पुढे बघा काय म्हटलेलं आहे. महालनोबिस यांनी भांडवली वस्तू उत्पादनात गुंतवणूक करण्याचे प्रतिमान सुचवले. या प्रतिमानानुसार भांडवली उद्योग, मूलभूत उद्योग, अवजड उद्योग उभारणीद्वारे तीव्र औद्योगिकीकरण करण्याचा निर्णय घेण्यात आला. यामुळे दीर्घावधीत मोठी वाढ अपेक्षित होती. ठीक आहे, पुन्हा वाचते. या प्रतिमानानुसार भांडवली उद्योग, मूलभूत उद्योग, अवजड उद्योग उभारणीद्वारे तीव्र औद्योगिकीकरण करण्याचा निर्णय घेण्यात आला. यामुळे दीर्घावधीत मोठी वाढ अपेक्षित होती. या प्रतिमानानुसार रोजगार निर्मितीचा भार लघु उद्योगावर टाकण्याचे ठरले. या प्रतिमानानुसार काय, रोजगार निर्मितीचा भार कशावर, लघु उद्योगावर टाकण्याचे ठरले. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपला आजचा व्हिडिओ म्हणजे मला प्रतिमानं घ्यायची आहेत तुमची सगळी, ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करते. ठीक आहे, हे सगळे प्रतिमानं मी तुमचे पुढच्या व्हिडिओमध्ये इन डिटेल कव्हर करते. मला ॲक्च्युली आत्ताच कव्हर करायचे होते, पण ते सांगायला बसली तर आता व्हिडिओ मोठा होईल. ठीक आहे, तर मग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये इन डिटेल सगळे प्रतिमानं बघू, कशाचा काय अर्थ होतो. तर अशा पद्धतीने हा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.